प्रेस्टिजियस. प्रेस्टिजियस म्हणजे प्रतिष्ठित किंवा प्रतिष्ठा वाढवणारा. सेरेमनी. सेरेमनी म्हणजे समारंभ. रिकग्नाइज. रिकग्नाइज म्हणजे ओळखणे किंवा ओळख असणे. इन्चॅन्टिंग. इन्चॅन्टिंग म्हणजे आनंददायक किंवा मोहक. एस्टीम. एस्टीम म्हणजे आदर, मानणे, बहुमान किंवा एखाद्याचा दबदबा असणे. लिजेंडरी. लिजेंडरी म्हणजे पौराणिक कथा. अवेल. अवेल म्हणजे लाभ किंवा लाभ घेणे. डिटेन म्हणजे ताब्यात घेणे, अडकून ठेवणे किंवा एखाद्याला डांबून ठेवणे. अलेजेडली. अलेजेडली म्हणजे आरोपानुसार किंवा कथितपणे. कंडक्ट. कंडक्ट म्हणजे आचरण, वर्तणूक किंवा वाट दाखवणे. इन्सिडेंट. इन्सिडेंट म्हणजे घटना किंवा एखादे प्रसंग. रिलीज. रिलीज म्हणजे सोडणे, मुक्त करणे, पकड सोडणे किंवा प्रसिद्ध करणे. सर्कमस्टन्स म्हणजे परिस्थिती. व्हायोलेशन म्हणजे उल्लंघन. एक्सेप्शनल म्हणजे अपवादात्मक, असाधारण किंवा विलक्षण. सिच्युएशन. सिच्युएशन म्हणजे परिस्थिती. कलेक्टिव्ह. कलेक्टिव्ह म्हणजे सामूहिक. रॅप. रॅप म्हणजे चापट मारणे, दरवाजावर थाप मारणे किंवा थापडणे. विक्टिम्स. विक्टिम्स म्हणजे बळी. इमिडिएटली. इमिडिएटली म्हणजे लगेच, ताबडतोब किंवा विनाविलंब. रश. रश म्हणजे गर्दी किंवा एखाद्या गर्दीचे ठिकाण. एक्स्ट्रीमली. एक्स्ट्रीमली म्हणजे अत्यंत, अतिशय किंवा फार. इंडिकेशन. इंडिकेशन म्हणजे संकेत, खूण किंवा एखादे चिन्ह दर्शवणे. अलाय. अलाय म्हणजे सहकारी किंवा सोबती. प्रीमेचर. प्रीमेचर म्हणजे अकाली किंवा योग्य वेळेपूर्वी झालेला. ॲड्रेसिंग. ॲड्रेसिंग म्हणजे संबोधित करणे. अलायन्स म्हणजे युती. क्रिटिसाइज. क्रिटिसाइज म्हणजे टीका करणे किंवा दोष काढणे. कंट्रोव्हर्सियल. कंट्रोव्हर्सियल म्हणजे वादग्रस्त किंवा मतभेद.